तुमचे सिरियल कुठली तरी कधीतरी बघायचो मी पूर्वी. हा राणा राणा हा वेळ मिळत नाही, पण कधी असा ॲक्सिडेंटली कधी गेलो तर कधी कधी सुरू असायचं. आणि योगेश जानकर, दर्शना ताई जानकर, सर्व मान्यवर, खरं म्हणजे आज मी मुद्दाम इथं आलो आहे माझ्या लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायला. कारण मला आठवतं आहे की मी जेव्हा विधानसभेची उमेदवारी भरायला आपल्या सगळ्यांसोबत मिरवणुकीने जात होतो, त्यावेळेस मला लाडक्या बहिणींनी थांबवलं, ओवाळणी केली आणि म्हणाल्या, हे एक्कावन्न हजार रुपये निवडणुकीचं डिपॉझिट भरायला घ्या. तर लाडक्या बहिणीने मला डिपॉझिट दिलं आणि थोडा थोडका नाही तर सव्वा लाखाच्या लीडने तुमचा लाडका भाऊ निवडून आला आणि तुम्ही डिपॉझिट दिलं, त्यामुळे समोरच्याचं डिपॉझिट गुल झालं. आणि मी या मतदारसंघातून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमदार झालो, मला वाटतं पाच वेळा, पाच वेळा, आणि त्यामुळेच मी या राज्याचा मुख्यमंत्री पण झालो. आणि अडीच वर्ष तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या राज्याची धुरा मला सांभाळायची संधी मिळाली, मुख्यमंत्री म्हणून काम करायची संधी मिळाली आणि तो काळ आपण पाहिला. आणि त्या अडीच वर्षामध्ये मला जेवढं काही करता आलं, खरं म्हणजे अडीच वर्ष हा मोठा कालावधी नसतो, पण त्यामध्ये जसं आपण कमी वेळात आणि कमी चेंडू जास्ती धावा काढतो, तसं मी या महाराष्ट्राच्या विकासाला चालना दिली. अनेक रखडलेले प्रकल्प आपण सुरू केले, मुंबईतले, महाराष्ट्रातले, ठाण्यातले, आता ठाण्यातली मेट्रो देखील आपलं ट्रायल रन झाली.
ठाण्यात रस्ते होत आहेत, मेट्रो होती आहे, मोठी उद्यानं होत आहेत, आता आपले रिंग मेट्रो होती आहे, आपल्या वागळे इस्टेटमधूनच जाते आणि इथून समोरून जाते. मेन मेट्रो जी येते ती वडाळा मुंबईवरून, ती अशी ठाण्यातून गायमुखवरून मीरा भाईंदरवरून बोरवली मुंबई, म्हणजे पूर्ण लूप तयार होतोय. आणि त्याला जोडण्यासाठी वागळे इस्टेट, किसन नगर, हे मॉडेल आणि हे सगळं वर्तक नगर सगळं त्याला आपण जोडतोय. आणि ती रिंग मेट्रो देखील मंजूर झाली आणि तिचं देखील काम सुरू होणार आहे. त्यामुळे ठाणं बदलतंय तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. ठाणं ठाण्याचा विकास होतोय. क्लस्टरची योजना आपली, तेही काम आपलं सुरू झालं. काही लोक म्हणत होते क्लस्टर क्लस्टर काय, नुसतं निवडणूक आली की क्लस्टर दाखवतात, पण एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो, शब्दाला जागतोय, मी दाखवून दिलं. आणि क्लस्टरची कामं किती मजले झाले योगेश, किती मजले झाले क्लस्टरचे?
आता साहेब अठरा मजले झाले.
अठरा मजल्याचं काम क्लस्टरचं सुरू झालं
बाकीचे प्लॉट बाकीचे प्लॉट पण ताब्यात आले.
आणि बाकीचे प्लॉट पण आपल्या ताब्यात आले. आणि क्लस्टर जे धोकादायक इमारतीमध्ये राहणारे माझे किसन नगर, वागळे इस्टेट, वर्तक नगर, लोकमान्य नगर सगळे जे लोक आहेत ते आता धोकादायक इमारतीमधून आपल्या हक्काच्या घरामध्ये जाणार, अधिकृत घरामध्ये जाणार. या मीनाक्षीताई या. हे माझं स्वप्न होतं. पंधरा वीस वर्ष या क्लस्टरसाठी लढलो मी. आणि तेव्हाचे सरकार, मुख्यमंत्री म्हणाले हे अनधिकृत इमारती आहेत, या होऊ शकत नाहीत. पण तुम्हाला माहीत आहे, त्यावेळेस मी म्हणालो इमारती अनधिकृत असल्या तरी सुद्धा राहणारी माणसं अधिकृत आहेत. आणि रस्त्यावरही लढलो, विधानसभेत सभागृहातही लढलो, निलंबन निलंबन देखील झालं. आणि एकदा तर तो प्रसंग तुम्हाला माहीत आहे, ते दाखवतात कधी कधी आपल्या माझ्या त्या ते काय बनवलंय तुम्ही व्हिडिओमध्ये, की जेव्हा मला वाटलं की आता हे क्लस्टरला सरकार काही दाद लागू देत नाही, तर मग मी मुख्यमंत्री तेव्हा पृथ्वीराज चव्हाण होते, मी म्हणालो दरवर्षी इमारती पडतात, साईराज पहिली पडली, अठरा लोक मेले त्याच्यामध्ये.
शिवाजीनगर, खालचं किसननगर, इकडचं लोकमान्यनगर, वर्तकनगर, अनेक इमारती पावसाळ्यात पडायच्या आणि लोकांचा जीव जायचा. मग मी त्यांना सांगितलं, आमच्या डोळ्यासमोर आमच्या माता भगिनी, मुलं, बांधव इमारतीच्या ढिगाऱ्याखाली प त्यांचा मृत्यू होत असेल, जीव जात असेल, तर आमच्या आमदारकीचा उपयोग काय? ही आमदारकी आम्ही तुम्हाला देऊन टाकतो, परत बहाल करतो, नाहीतर मग विधानसभेच्या गच्चीवरून मला खाली उडी मारावी लागेल. असं सांगितल्यावर सगळ्यांचे धाबे दणाणले आणि क्लस्टरला मान्यता मिळाली.
एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो.
शेवटी आमच्या समोर जर रक्तामासाचा सडा पडत असेल तर त्या पदाचा काय उपयोग आहे? हे मानणारा हा तुमचा एकनाथ शिंदे आहे. ही भूमिका तुमच्या एकनाथ शिंदेची आहे. आणि म्हणून दोन लोक असतात, एक देणारे असतात, एक घेणारे असतात. मी नेहमी दोन्ही हाताने देण्याचं काम केलंय, घेण्याचं नाही. आणि देताना या हाताचं दुसऱ्या हाताला कळून पण दिलं नाही. आणि म्हणून मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये खूप कामं केली, आपल्या ठाण्यातच झाली, परंतु महाराष्ट्रामध्ये खूप कामं झाली, विकासाची कामं झाली, लोकाभिमुख कल्याणकारी योजना सुरू झाल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सगळ्या टॉप आणि हिट झाले. माझ्या लाडक्या बहिणींसाठी खूप निर्णय घेतले. एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत, लेक लाडकी लखपती, त्याचबरोबर मुलींना उच्च शिक्षण मोफत झालं पाहिजे. एक टी व्हीवर बातमी आली होती, त्या बातमी रात्री मी साडेबारा वाजता बघितली. एका मुलीने आत्महत्या केली का? ती इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती, पन्नास टक्के फी आपण भरत होतो सरकार आणि पन्नास टक्के पालकाने भरायची होती, पण पालक भरू शकत नाही. तिला वाटलं माझे वडील आत्महत्या करतील म्हणून तिने आत्महत्या केली. अतिशय मनाला वेदना देणारी ती घटना होती. मी लगेच उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना रात्री एक दीड वाजता फोन केला आणि म्हणालो, आपल्या राज्यात जर शिक्षणापासून वंचित कोणी राहत असेल आणि शिक्षणासाठी उच्च शिक्षण घेण्यासाठी आत्महत्या करत असतील तर या सरकारचा उपयोग काय? हे सर्वसामान्यांचं सरकार आपण म्हणतो त्याचा उपयोग काय? मला येत्या कॅबिनेटमध्ये हा तुम्ही प्रस्ताव आणा आणि तुम्हाला सांगतो पन्नास टक्के फी सरकार भरत होते ते शंभर टक्के करून टाकली. शंभर टक्के फीमध्ये सवलत देण्याचं काम आपण केलं. आता कुणीही उच्च शिक्षण घेऊ शकतं. असे अनेक निर्णय आपण घेतले, शेतकऱ्यांसाठी घेतले. आज आपण पाहतोय, तुम्ही मुंबईत ठाण्यात राहत असला शहरात तरीसुद्धा आपले नातेवाईक तिकडे गावात आहेत.
सहा महिने पाऊस पडतोय, मे मध्ये सुरू झाला, अजून पाऊस सुरू आहे. शेतकरी संकटात आहे. आणि म्हणून दसरा मेळाव्याला तुमच्या एकनाथ शिंदेने पूर परिस्थितीतल्या आपल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना इकडे बोलवलं नाही. त्यांनी सांगितलं, मी सांगितलं तुम्ही तिकडेच थांबा आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करा. आणि त्यांना तिकडे थांबवलं. इकडून आपण मदतीचं सगळं पाठवलं आणि बत्तीस हजार कोटीचं पॅकेज आपण दिलं. शेतकऱ्यांना वाऱ्यावर कधी सोडणार नाही. आणि तुम्हालाही सांगतो, जेव्हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली तेव्हा खूप लोकांनी त्याच्यामध्ये कोणी कोर्टात गेलं, कोणी काय केलं, अनेक त्याच्यामध्ये अडथळे आणले. लाडक्या बहीण योजनेत खोडा घातला. आणि मी त्यावेळेस सांगितलं होतं, हे दुष्ट सावत्र भाऊ तुमच्याकडे जेव्हा परत येतील निवडणुकीत तेव्हा मात्र त्यांना बरोबर लक्षात ठेवून त्यांना चांगला खोडा घातला, त्यांना जोडा दाखवा. आणि तुम्ही बरोबर असं दाखवला की त्यांचं डिपॉझिट गोप गुल झालं आणि महायुतीचं सरकार आलं. आणि या महाराष्ट्रातल्या जनतेने जे काय मला प्रेम दिलं ते कधी मी विसरू शकत नाही. आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद द्यायला या ठिकाणी मी मुद्दाम आलेलो आहे. आणि हेही सांगतो की कोणी किती काही अफवा पसरवल्या तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि जे आम्ही बोलतो ते करतो. शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार म्हटलं होतं, त्याचाही निर्णय आम्ही घेतलाय. शेतकऱ्यांच्याही मागं आपण उभं राहतोय. आता इकडं आपले योगेश आणि लाडकी बहीण आमची दर्शना हे बचत गट पहिला मला वाटतं कुठं शाळेत घेतला होता पहिला, आणि नंतर आपल्या टिपटॉपमध्ये घेतला, पुरला नाही.
म्युन्सिपाल्टी शाळेत टिपटॉपमध्ये दोन वर्ष पुरलं नाही. दोन एकदा गडकरीला घेतलं,
आता इथं पण पुरला नाही ना, आता इथं पुढचा कुठं घेणार?
एकदा गड
गडकरीला घेतला. लाडकी बहीण आहे म्हणून तर एवढ्या महिना आल्यात ना सगळ्या लाडक्या. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हे बचत गटाच्या माध्यमातून खूप मोठं काम होत आहे. मी तेही सांगायला विसरलो, बचत गटाचा रिव्हॉल्विंग फंड पण आपण वाढवला, पंधरा हजाराचा तीस हजार केला.
आता उद्योग विभागाच्या माध्यमातून तेव्हा मी जेव्हा मुख्यमंत्री होतो, मुख्यमंत्री रो स्वयंरोजगार स्वतःच्या पायावर उभं राहण्याची योजना देखील आपण केली. म्हणजे फूड ट्रक असेल, इतर काही व्यवसाय असतील, ते महिला आपल्या भगिनी करू शकतात, लाडक्या बहिणी. या पंधराशे रुपयामध्ये देखील काही लाडक्या बहिणी एकत्र आल्या आणि त्यांनी छोटे मोठे व्यवसाय जे आहेत ते सुरू केले. चंदनवाडीमध्ये एक वडापावची गाडी सुरू केली, लाडकी बहीण वडापाव असं नाव दिलं. मी गेलो होतो तिथं बघायला, अख्खं कुटुंब त्या चंदनवाडीच्या लाडकी बहीण वडापावच्या गाडीवर काम करत होतं. मी विचारलं त्यांना, किती पैसे दिवसभर तुमचा धंदा किती रुपयाचा होतो? म्हणाले बाराशे रुपये दिवसाला, आणि मग त्यातून थोडा खर्च होऊन म्हणजे हे पंधराशे रुपये किती उपयुक्त झाले तुम्हाला, त्याच्यामधून आर्थिक स्वातंत्र्य मिळालं, स्वतःच्या सहीने तुम्ही पैसे काढण्याचा अधिकार तुम्हाला मिळाला. आणि म्हणून तुम्ही देखील बचत गटाच्या माध्यमातून छोटे मोठे व्यवसाय सुरू करा, शासकीय ज्या योजना आहेत त्याचा फायदा घ्या, स्वतःच्या पायावर उभा राहा. फक्त पंधराशे देऊन आम्ही थांबणार नाही, तर आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं पाहायचं आहे, लखपती. ह्या छोट्या छोट्या व्यवसायामधून आपल्याला पुढं जायचं आहे. आणि तुमच्या बचत गटाचा दर्शनाताईंनीच बचत गट केले, तू नसेल केले, ते डॉक्टर आहे का तुम्ही? डॉक्टर आहे, मग त्या ह्याचं वजन पण कमी झालं योगेशचं. हा, आयुर्वेदिक डॉक्टर आहे. तर योगेशचं वजन कमी झालं आहे, पण ते राजकीय वजन वाढलं आहे एवढं सगळं बघून. आयुर्वेदिक डॉक्टर आहेत त्यामुळे जमाल घोटा त्यांना माहीत असेल, तो विरोधकांना द्यायचा आहे आपल्याला. आणि नाडी परीक्षण आयुर्वेदामध्ये येतं ना, मला पण थोडंफार येतं आणि त्याचा फायदा होतो. विरोधकांच्या नाड्या एक तर जोर जोरात धावायला लागतात, नाही तर मंद पडतात. पण आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला हे दाखवून द्यायचं आहे लाडक्या बहिणींची ताकद काय आहे ती. आणि म्हणून प्रत्येक पुरुषाच्या मागे एका स्त्रीची ताकद असते, तसं योगेशच्या मागे दर्शनाताई उभ्या आहेत. आणि प्रत्येक माझ्या सकट सगळे लोक माझ्या पाठी देखील माझ्या आईचे संस्कार आणि माझ्या पत्नीचा त्याग आहे.
आणि त्यामुळे तर आपण सगळे आम्ही पुरुष बाहेर बिंदास काम करू शकतो. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. असंच काम करा. लोकसभेमध्ये देखील आपण खासदार निवडून दिला नरेश म्हस्के यांना, त्याबद्दल देखील तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो. आमदार विधानसभेला देखील आपण या ठिकाणी सगळ्यांनी ताकद दिली, विधानसभेत देखील भगवा फडकला. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका सुरू झालेल्या आहेत, नगरपालिका, जिल्हा परिषदा आणि आता येणाऱ्या महापालिका याच्यामध्ये देखील स्थानिक स्वराज्य संस्थात देखील आपल्याला महायुतीचा भगवा फडकवायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तुमची ताकद जी आहे आणि किती कोणी कोणाचे पोटात दुखत राहिलं, खूप लोकांना पोटदुखी, जळमळ, मळजळ होत असते, पण मी त्याची काही चिंता करत नाही. मी मुख्यमंत्री झाल्यापासून बघितलं ना, रोज टी व्हीवर बघता एकनाथ शिंदे आता सरकार पडणार, मुख्यमंत्रीपद जाणार, पण मी पूर्ण कालावधी तुमची या महाराष्ट्राची सेवा करत राहिलो. आता देखील पोटदुखी सुरू आहे आणि त्या पोटदुखीसाठी मी मोफत उपचारासाठी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू केला आहे. आपल्याकडे केला आहे की नाही तुझ्याकडे?
हो, आहे ना, गंगूबाईच्या इथे पण चालू केलं हॉस्पिटल.
आईच्या नावाचं हॉस्पिटल तिथं पण कॅशलेस आहे. शिवाजी हॉस्पिटलला आनंद दिघे साहेबांच्या नावाचं आहे, ती कॅशलेस आहे. इथं हां कौशाला, वर्तकनगर, लोकमान्य नगर सगळीकडे आपण हॉस्पिटल सुरू केली. सर्वसामान्य माणसाला जेव्हा कुठला आजार होईल, होऊ नये, पण कुटुंबाचं रक्षण व्हावं म्हणून दीड लाखाची आपण महात्मा ज्योतिबा फुले योजना पाच लाखाची केली मी जेव्हा मुख्यमंत्री होतो. आणि म्हणून अशा या योजना आपण सुरू केलेल्या आहेत. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की हे महाराष्ट्र राज्य तुम्ही खऱ्या अर्थाने लाडी, मी सगळीकडे सांगतो, जेव्हा लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर महाविकास आघाडीने फटाके फोडले, सरकार बनवणार म्हणून सगळ्या पदांचे वाटप झालं, कोण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळ्यांच्या भाषा बदलल्या, ह्याला जेलमध्ये टाकू, त्याला जेलमध्ये टाकू, त्याला बर्फाच्या लादीवर झोपू, सगळं सगळं बोलू लागले. जसं सरकार आलं त्यांचं सगळे हॉटेलं बुक झाली, पण माझ्या लाडक्या बहिणींनी त्याच्या सगळ्या हॉटेलचं बुकिंग रद्द करून टाकलं आणि त्यांना घरी पाठवलं. शेवटी काम करणारा कोण आहे?
काम करणाऱ्याच्या मागं लोक असतात. जिथं आपत्ती तिथे एकनाथ शिंदे, जिथे संकट तिथं शिवसेना, हे समीकरण आपलं आहे. आनंद दिघे साहेबांचं गाणं इथं म्हटलंय. आनंद दिघे साहेब आपले गुरुवर्य होते आणि त्यांना जे काही आपल्याला शिकवण दिली, बाळासाहेबांची, दिघे साहेबांची शिकवण आपण घेऊन पुढे चाललो आहे. आणि म्हणून एक विचारधारा घेऊन आपण पुढे झालो आहे. म्हणून जेव्हा आपण उठाव केला त्यावेळेस माझ्या मनामध्ये काही वेळा अशा शंकाही आल्या, आपण घेतलेला निर्णय बरोबर आहे का? पण लोकांनी, महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारला आणि तुमच्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने ऐंशी जागा लढवून साठ जागा जिंकल्या विधानसभेत. महाराष्ट्रामध्ये इतिहास घडला. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने आपल्या विचारधारेला आणि आपल्या निर्णयाला स्वीकारलं. आणि म्हणून सर्वसामान्य माणसाचं सरकार म्हणून आपण काम करतोय. मी सी एम होतो तेव्हा देखील लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मुख्यमंत्री, मी म्हणायचो सी एम म्हणजे कॉमन मॅन. काय प्रॉब्लेम आहे कॉमन मॅन म्हणायला? आता मी डी सी एम आहे, आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन. काय प्रॉब्लेम? काय त्याच्यात काय शिंग सोन्याची लागतात का काय? आपला आपली नाळ बांधिलकी सर्वसामान्य माणसाबरोबर आहे. आणि म्हणून सर्वसामान्य माणूस हाच आपला केंद्रबिंदू आहे. त्याच्यासाठीच जगायचं असतं, त्याच्यासाठीच जायचं, आपलं सरकार चालवायचं असतं. मला काय मिळालं पेक्षा या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला काय मिळालं हे आपल्याला पाहायचं असतं. आपला अजेंडा खुर्ची नाही आहे. आपला अजेंडा ज्या लोकांनी आपल्याला खुर्चीत बसवलं आहे त्या लोकांचे प्रश्न काय आहेत, समस्या काय आहेत, त्या सोडवायचा अजेंडा आपला आहे. हा अजेंडा आपला आहे. आणि म्हणून संपत्ती किती आहे, मालमत्ता किती आहे, प्रॉपर्टी किती आहे, यापेक्षा तुम्ही माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्या मार्गाने आपण पुढे चाललो आहे. मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्यांचं अभिनंदन करतो. योगेश आणि दर्शनाताई, तुमचं दोघांचं मनापासून मी अभिनंदन करतो. एवढ्या मोठ्या संख्येने बचत गटाच्या माध्यमातून महिला आपण एकत्र केलेल्या आहेत. आपण लाडकी बहीण योजना केली, लेक लाडकी योजना केली, आता लाडकी सून पण आपण केली, कारण म्हणजे मीनाक्षीताई आहे तिकडं आणि त्याचं काम ते बघतायत. लाडकी सून जिथं कुठं अन्याय होईल तिथं आपल्या शिवसेनेच्या रणरागिणी धावून जातील आणि त्या अन्यायाला वाचा फोडतील. आणि म्हणून सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आज आपण वेळेत वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल साई दर्शनी फाउंडेशन यांच्या वतीनं तसंच योगेशजी जानकर, दर्शनाताई जानकर यांच्या वतीनं आम्ही आपले.